नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता सण होळी याविषयी अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग निबंधाला सुरुवात करूया. होळी हा भारतातील एक लोकप्रिय सण आहे. या सणाला महाराष्ट्रात शिमगा असेही म्हणतात. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील हुताशनी पौर्णिमेला मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. होळी हा सण 2 दिवस साजरा केला जातो. होळीच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी होलिका दहन केले जाते. यासाठी लोक लाकडे पेटवून होळी करतात. होळीत नारळ, गवत, गौऱ्या, धान इत्यादी टाकले जाते.
पुरणपोळीचा नैवेद्य होळीस दाखवला जातो. इतरही गोड खाद्यपदार्थ होळीच्या नैवेद्यासाठी बनवले जातात. होलिका दहन करण्यासाठी पौराणिक कथा आहे असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूंनी आपला भक्त प्रल्हाद याची राक्षस राजा हिरण्यकश्यप व त्याची बहीण होलिका यांच्या कूटनीतीतून सुटका केली. त्यामुळे हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा धुळवड असे म्हणतात.
या दिवशी आपल्या देशातील अनेक राज्यात लोक एकमेकांना रंग लावतात. अनेक जण एकमेकांना भेटतात. सर्व लोक एकत्र भोजनाचा आस्वादही घेतात व होळीच्या शुभेच्छा देतात. होळी हा आनंदाचा, प्रेम आणि बंधुभावाचा सण आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.